सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील मढी बुद्रुक येथे आज बुधवार दिनांक 16 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास डाळिंब चोरीचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. शेतकरी अर्जुन गवळी यांच्या सतर्कतेमुळे चोरी करणारे चोरटे सापळ्यात अडकले. पहाटेच्या सुमारास त्यांच्या शेतात संशयास्पद लाईट चमकताना दिसला. शंका येताच त्यांनी शेतात धाव घेतली असता काही चोरटे डाळिंब तोडत असल्याचं निदर्शनास आलं. गवळी यांनी आरडाओरड केली असता चोरट्यांची एकच धांदल उडाली. घाई गडबडीत चोरट्यांनी दोन मोटरसायकली शेतातच टाकून दिल्या आणि अंधाराचा फायदा घेत पळ काढला. शेतकऱ्यांच्या फळबागाही सुरक्षित राहिलेल्या नसल्याचं या घटनेतून पुन्हा अधोरेखित झालंय. त्यामुळे परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण पसरलं आहे. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी पोलिसांना कळवले. कोपरगाव तालुका police ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळी आपल्या फौज फाट्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळावरील दोन दुचाकी ताब्यात घेतल्या असून अवघ्या काही तासात पोलिसांनी चोरी प्रकरणी गोरख सखाहरी बर्गे राहणार दहिवडी तालुका सिन्नर आणि गौतम विष्णू जगताप राहणार रामपूर तालुका सिन्नर या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे 30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई police अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर police अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय police अधिकारी शिर्डी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संदीप कोळी, police उपनिरीक्षक वैशाली मुकणे चौधरी, police हवालदार मधुसूदन दहिफळे, संदीप बोटे, किसन सानप, अनिश शेख, अमोल फटांगरे, नवनाथ गुंजाळ, ऋतिक बेनके आदी police कर्मचाऱ्यांनी केली आहे.
मी अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक. एक साधारण 4:30 4:45 वाजता आमच्या पुतण्याचा फोन आला बुवा, डाळिंब बागेमध्ये गाड्या दिसत आहे. तर आम्ही तिथं आल्यानंतर बघितलं, दोन मोटरसायकली आणि माल पडलेला होता. तर आम्ही थोडं सर्च केल्यानंतर आम्हाला असं बुवा आढळलं कोणतरी आहे इथं. तर आम्ही आपल्या कोपरगाव police स्टेशनला संपर्क साधून कोळी साहेब व त्यांच्या टीमने जलद कारवाई करून 6, 6:30 वाजताच वावरात येऊन त्यांच्या पद्धतीने तपास करून आमचा जो मुद्देमाल होता आणि ते गुन्हेगार पण पकडले बुवा. म्हणजे एकदम कायदेशीर कारवाई झाली. पण आमचं असं म्हणणं आहे, येऊन जे पुढं काय आमचा शक्यता वासा जादा माल गेलेला आहे त्याचं पण कारवाई करून ते सगळं निष्पन्न हो आणि त्यांना चांगली कठोर शिक्षा हो बुवा. कारण आमच्या तिथे भरपूर असा भाजीपाला वगैरे, तर हे शेतीच्या दृष्टीने खूप घातक आहे.
आज किती माल तुमचं गेलं होतं आणि किती परत मिळालं तुम्हाला, काय सांगा?
याच्यावर आता एक अंदाजे असा आहे, डॉग स्क्वॉड वगैरे येणार होता, पण साहेबांनी त्यांच्या यंत्रणेने हे पकडल्यामुळं मग आम्ही इकडं आलो. अजून आम्ही बागेत जाऊन बघणार आहे आमचा किती गेला आहे काय टोटल, आणि त्यांचं खूप सहकार्य लाभलं आम्हाला. म्हणजे आता तो माल साधारण 150 किलो आहे इथं आमच्याकडे दिलेला आहे त्यांनी, आणि कोपरगाव police स्टेशनचे आणि त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो.
दिनांक 15/7/2025च्या रोजीचे रात्री, त्याचबरोबर दिनांक 16/7/2025 रोजीचे पहाटेदरम्यान शेतकरी नामे अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक, यांचे स्वतःच्या शेतीतील डाळिंबाची चोरी झाल्याची बातमी सकाळी मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ प्रथम प्राधान्याने शेतकऱ्याचा माल चोरीस गेलेला आहे याचा विचार करून आम्ही तात्काळ घटनास्थळी आमच्या पथकासह रवाना झालो. तेथील पाहणी केली असता तिथे 2 मोटरसायकल मिळून आलेल्या होत्या आम्हाला. त्याच्यावरून आम्ही पहिला सर्वप्रथम police ठाणे येथे गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये 150 किलो डाळिंब चोरीला गेलेले होते. त्यावरून police ठाणे येथे गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून त्याचबरोबर मिळालेल्या दुचाकी याचे माहिती घेऊन, त्याच्या ओनरची माहिती घेऊन, त्याचबरोबर तांत्रिक तपासणी करून यातील आरोपितांचा शोध घेत असता आम्हाला बातमी मिळाली की गोरख सकाहारी बर्गे, राहणार दहिवडी, तालुका सिन्नर व त्याचा साथीदार गौतम विष्णू जगताप, राहणार रामपूर, तालुका सिन्नर या दोघांनी मिळून आपसात संगनमत करून सदर शेतकरी यांचे शेतातील डाळिंब 150 किलो डाळिंब चोरून नेलेले होते. यातील आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. सदरचा गुन्ह्यामध्ये आरोपितांचा शोध घेणेकामी आमच्या कोपरगाव तालुका police ठाणेकडील पथकामध्ये प्राधान्याने महिला police शिपाई, महिला police उपनिरीक्षक सौ मुकणे मॅडम, police हवालदार दहिफळे, police हवालदार बोटे, police शिपाई सानप, police शिपाई फटांगरे, police शिपाई गुंजाळ, चालक police शिपाई बेनके, त्याचबरोबर आमचे श्रीरामपूर अपर police अधीक्षक कार्यालयातील सायबर सेलचे police हवालदार धनाड यांनी मोलाची साथ दिली. त्यामुळे सदरचा गुन्हा दाखल झाल्यावर काही तासातच त्याचा उघडकीस आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये शेतकऱ्याचे 150 किलो डाळिंब, किंमत त्याची अंदाजे 30,000 रुपये आहे. हा पूर्ण आपण हस्तगत केलेला आहे आणि सदरचा मुद्देमाल हा नाशवंत असल्याने आपण तात्काळ शेतकऱ्याच्या ताब्यात देणार आहोत.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव A+ मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. 11वी 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, HSC व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच AI सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.
आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355.